आज या कळमनुरी vidhansabha मतदारसंघामध्ये मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आंब्याचं झाड लावलं होतं. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये एक तुम्हाला सांगतो चांगलं केशर आंब्याचं झाड लावलं होतं, पण हे बाबळूचे झाडं निघाले, हे ढोर बाबळाचे झाडं निघाले, ढोर बाबळाचे. काय पोस्टर लावले, काय मोबाईल मध्ये इकडं सगळं हिंगोलीमध्ये फोटो, हो निवडणुका लागू देत दाखवतो. काय चाललंय? तरी बांधवानो, या राज्यामध्ये, या देशामध्ये हे भारतीय जनता पार्टीचं सरकार निवडणुका घेणार नाही, काळजी करू नका. काय पोस्टर लावले, काय मोबाईल मध्ये इकडं सगळं हिंगोलीमध्ये फोटो, हो निवडणुका लागू देत दाखवतो. पूर्वजनांना इंग्रजाला हाकलून दिलं, परंतु 1947 ची इंग्रजशाही या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तोडा फोडा आणि राज्य करा. भारतीय जनता पार्टीने जेवढी काय तोडफोड केली, राष्ट्रवादी फुटली, अजितदादा फुटले, आणि हेच राष्ट्रवादी फुटण्या पहिले नरेंद्र मोदीने आपल्या भाषणात सांगितलं होतं की maharashtra मध्ये राष्ट्रवादीचा 70,000 कोटीचा घोटाळा आहे. मग अजित पवार, मग तो आपला दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, हे सर्वजण ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीला गेले की हे भ्रष्टाचार मुक्त झाले, लक्षात ठेवा. आज आपण या हिंगोली शहराला आणि या परिसराला आपण बघताय, अरे ज्या शिवसेना पक्ष प्रमुखाच्या आशीर्वादाने, ज्या शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादानं ग्रामपंचायतला सरपंच होण्याची लायकी नसताना सुद्धा राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये तुम्हाला जाण्याचा बहुमान मिळाला, लक्षात ठेवा. आज सबंध देशामधल्या जनतेनं असा निर्धार केला आहे की या देशामधली भारतीय जनता पार्टी मुळासकट उखडून काढण्याचा तुम्हाला तो चंग उराशी बाळगलाय आणि हे काम तुम्हाला आम्हाला या ठिकाणी करायचंय. परंतु याद राखा, जेवढे काय तुम्ही फोडलेले आहात, जेवढे काय तुम्ही घेऊन गेलेला आहात, हेच लोक तुमचा जर कर्दन काळ जर नाही बनले तर मला तुम्ही म्हणतो एक परिस्थिती अशी येणार आहे. म्हणून अशा लोकांना उद्या ज्या काही निवडणुका येतील त्या निवडणुकामध्ये त्यांची जागा दाखवून द्यायचं काम तुम्हाला आम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आपण कराल अशी आपल्याकडनं अपेक्षा करतो आणि सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
तर मंडळी, संजय बांगर. तर मंडळी, संतोष बांगर यांच्यावरती ही आगपाखड केली आहे. काही दिवसांपूर्वी संतोष बांगर यांनी थेट उद्धव ठाकरेंना आव्हान दिलेलं होतं. ते म्हणाले होते की मुंबईत शक्ती प्रदर्शन करणार आहे. शिंदे गटातील बंडखोर आमदार संतोष बांगर यांनी हिंगोली जिल्हाध्यक्ष पदावरून हटवण्यात आलं होतं आणि त्यानंतर संतोष बांगर आक्रमक झाले होते. मुंबई शक्ती प्रदर्शन करणार असं ते म्हटलं होतं. संतोष बांगर शक्ती प्रदर्शन करण्यासाठी मुंबईसाठी रवाना होणार असं देखील ते बोलले होते. तर मंडळी, संतोष बांगर हे आता एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये गेलेले आहेत आणि संतोष बांगर यांच्या विरोधात आता विरोधक एकत्र आलेले आहेत. हिंगोलीमधील उद्धव ठाकरे यांच्या सभेदरम्यान किंवा त्या सभेच्या व्यतिरिक्त देखील असंख्य वेळा संतोष बांगर यांचे विरोधक हे आता संतोष बांगर यांच्यावरती सूड उगवताना दिसतात. ज्या माणसाची ग्रामपंचायत लढण्याची लायकी नाही अशाला आमदार शिवसेनेने बनवलं असं म्हणत संतोष बांगर यांच्यावरती हल्लाबोला करण्यात आलेला आहे. संतोष बांगर हे सध्या हिंगोली जिल्ह्यातील आमदार आहेत. शिवाय त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केल्याने आणि ते एकनाथ शिंदे यांचे अत्यंत मोठे समर्थक असल्याचं ते दरवेळेस सांगतात. परंतु जे मूळ कडवट शिवसैनिक म्हणून घेतात आणि स्वतःला मी कडवट शिवसैनिक आहे असं म्हणतात, अशांची संख्या देखील maharashtra त कमी नाही आहे. आणि मग तेच कडवट शिवसैनिक ज्यावेळेस संतोष बांगर यांच्यावरती आगपाखड करतात, त्यांच्यावरती आपला निशाणा साधतात, त्यावेळेस अशा घटना समोर येतात, अशा पद्धतीचे वक्तव्य समोर येतात. संतोष बांगर यांचा चांगलाच समाचार त्यांच्या विरोधकांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आणखी भाजप तसेच शिंदे आणि अजित पवार यांच्याकडनं उमेदवार जाहीर झालेले नाहीयेत, काही उमेदवार गुलदस्त्यात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर शिवसेनेने आपले काही उमेदवार हे जाहीर करून टाकलेले आहेत. आणि अशा वेळेस आता शिवसेना विरुद्ध ठाकरे विरुद्ध अजित पवार विरुद्ध शरद पवार अशा पद्धतीच्या लढती या सर्रास पद्धतीने आपल्याला बघायला मिळायला लागलेल्या आहेत. म्हणजे कळमनुरी vidhansabha मतदारसंघामध्ये देखील अशाच पद्धतीची लढत ही बघायला मिळते आहे. संतोष बांगर यांचे विरोधक हे संतोष बांगर यांच्यावरती अक्षरशः तुटून पडलेले आहेत आणि आता ते संतोष बांगर यांचा खरपूस असा समाचार वेगवेगळ्या भाषणांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेताना आपल्याला दिसत आहे. मंडळी, maharashtra चं राजकारण हे एका वेगळ्या दिशेला गेलेलं आहे. 204 पक्ष सध्या maharashtra त झालेले आहेत. मोठे पक्ष मोठ्या ठिकाणी आहेत, परंतु जे स्थानिक पक्ष आहेत, राज्याच्या मर्यादित पक्ष जे आहेत, त्या पक्षांमध्ये आता मोठी विभागणी झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून जे विरोधक आता नव्याने तयार झालेले आहेत ते विरोधक कधी काळी खूप चांगले घनिष्ठ मित्र म्हणून ओळखले जायचे, परंतु आता तेच विरोधक म्हणून एकमेकांच्या समोर उभे राहायला लागलेले आहेत. कदाचित संतोष बांगर यांच्या विरोधात बोलणारे इसम हे त्यांचे खंदे समर्थकही काही वेळा असू शकतात आणि त्याचमुळे ज्यांची ग्रामपंचायत सदस्य होण्याची, सरपंच होण्याची सुद्धा लायकी नाही, अशांना शिवसेनेने आमदार केलं. आणि कशा पद्धतीनं तुम्ही फोटोज वगैरे अपलोड करत आहात, कशा पद्धतीनं तुम्ही बॅनरवरती तुमचे फोटो टाकत आहात, यावरून देखील खरपूस समाचार या विरोधकांच्या वतीने आता घेण्यात येताना दिसत आहे. हे चित्र केवळ हिंगोली आणि कळमनुरी या मतदारसंघात नाही आहे, तर संपूर्ण maharashtra भरात अशाच पद्धतीची परिस्थिती ही सध्या बघायला मिळते आहे. आणि त्यामुळे maharashtra च्या येणाऱ्या राजकारणात, येणाऱ्या काळात राजकारणात कशा पद्धतीचे बदल अपेक्षित आहेत किंवा कशा पद्धतीचे बदल घडून येतात हे निश्चितच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.